विराज जंक्शन, पुणे बँगलोर हायवेवरचा सर्वात मोठा फूड मॉल. संपूर्ण फॅमिलीसाठी एक नंबर फूड डेस्टिनेशन.
kolhapur पासून फक्त वीस मिनिटांवर, कागल कोगनोळी टोल नाक्याजवळ. तर मग या शॉर्ट ड्राईव्हची मजा घ्यायलाच पाहिजे.
श्वास रोखून धरायला लावणारा डोंबाऱ्यांचा खेळ, नटकलाकार. श्वास रोखून धरायला लावणारा असा एक पारंपरिक खेळ म्हणजे डोंबाऱ्यांचा खेळ. दोन्ही बाजूने बांबूंचे तिकोने उभे करून त्यांना दोरी बांधली जाते. एक दहा बारा वर्षांची लहानगी पोर त्या दोरीवर आपला तोल सांभाळत चालते. मायबाप प्रेक्षकांकडे पाहत स्मितहास्य करत एक एक पाऊल पुढं पुढं ठेवत चालणाऱ्या त्या पोरीचं दृश्य म्हणजे अगदी थक्क करणारं. महाराष्ट्रात या धाडसी खेळाला डोंबाऱ्यांचा खेळ म्हणून ओळखलं जातं. पण आपल्याला माहिती आहे का, महाराष्ट्राच्या बाहेर म्हणजे छत्तीसगड राज्यात नट या जातीचा हा उदरनिर्वाहासाठीचा पारंपरिक व्यवसाय समजला जातो. छत्तीसगडमध्ये या डोंबारी खेळाला नट जातीचे लोक हा खेळ करतात म्हणून त्याला नटकलाकार किंवा चांदणी सर्कस असंही म्हटलं जातं. वयाच्या अगदी पाचव्या वर्षापासून तिथं मुलांना याचं प्रशिक्षण दिलं जातं. कोल्हापुरात शाहूपुरीतून जाताना कोपऱ्यावरच एक लहानगी दहा बारा वर्षांची मुलगी हा दोरीवरचा खेळ करताना दिसली. रस्त्यावरून येणारी जाणारी लोकं अगदी आश्चर्यचकित होऊन हे सर्व पाहत होती. इकडं एका छोट्याशा साऊंड बॉक्सवर दर्दभरी गाणी सुरू आणि दुसऱ्या बाजूला ती लहान मुलगी या कडेहून त्या कडेवर दोरीवर चालते. कधी सायकलच्या चाकाची रिंग घेऊन तर कधी पायात थाळी घेऊन तिची कसरत पेश करते. अगदी थक्क करणारं हे दृश्य. पूर्वी ढोलकीच्या तालावर हा खेळ चालायचा, आता साऊंड बॉक्सवर चालवलेल्या गाण्यातून चालतो. इतकाच काय तो फरक.
पण हृदयाचा ठोका चुकवणारं दृश्य मात्र तेच. किती सराईतपणे दोरीवर चालत होती ती पोर. पण असं मृत्यूच्या टोकावर पोटच्या गोळ्याला चालवताना तिच्या आईला काही वाटत नसेल का? असा किंचितसा विचारसुद्धा मनात आला. पण दुसऱ्या क्षणी असं वाटलं, पापी पेट के लिए करना तो पडता है बॉस. जन्म आणि मृत्यू अशा या सुरुवात आणि शेवट असणाऱ्या मधल्या दोरीवर असा हा जीवघेणा प्रवास मात्र ते डोंबारीच करू शकतात. अहं, ते नटकलाकारच करू शकतात. सलाम त्या धाडसी पोरीला आणि त्या डोंबारी समाजाला.